New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्मार्ट मीटरमुळे वीज बिले दुप्पट तिप्पट वाढल्याच्या विरोधात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं स्टेशन रोडवरील महावितरण कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यावेळी जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला. सध्या शहरातील कामगार वस्त्यांमध्ये स्मार्ट मीटर बसवण्याचे काम वेगाने सुरू असून नागरिकांमध्ये या विरोधात तीव्र नाराजी आहे. नागरिकांच्या अनुपस्थितीत जुन्या चांगल्या मीटरच्या जागी नव्या स्मार्ट मीटर जबरदस्तीने बसवण्यात येत आहेत. या मीटरमुळे वीज बिले प्रचंड वाढल्याचा आरोप मोर्चेकरांनी केला. यावेळी जनतेत संताप असून अनेक ठिकाणी नागरिकांनी प्रत्यक्ष विरोध करून स्मार्ट मीटर काढून टाकले आहेत. या स्मार्ट मीटरचा ठेका पंतप्रधान मोदी यांच्या जवळच्या अदानी कंपनीला दिला गेल्याचा आरोपही करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अधिवेशनात सक्ती न करण्याचं आश्वासन दिलं असतानाही महावितरणकडून जबरदस्ती सुरू असल्याचे वक्तव्य मोर्चेकरांनी केलं. या मागण्यांकडे 15 दिवसात लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. मोर्चात कॉम्रेड भरमा कांबळे, कॉम्रेड सदा मलाबादे, भाऊसाहेब कसबे, दत्ता माने, संपदा कोळी आदींसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान निवेदन मुख्य अभियंता वैभव गोंदिल यांनी स्वीकारले. त्यांनी पुढील सोमवारी ग्राहक दिनात नागरिकांच्या तक्रारींची चौकशी करून योग्य ती कार्यवाही केली जाईल, असे सांगितले.